Okay. बांधवांनो जय मल्हार गेल्या पाच दिवसांपासून आम्ही मुंबईमध्ये होतो सोळा दिवस आमरण उपोषण केल्यानंतर तब्येतीची कसली चिंता न करता परिवाराची चिंता न करता पायाला भिंगरी सारख बांधल्यासारख सतत या लढ्यामध्ये पळतोय आज खर म्हणजे उद्या yeah. आमच्या शेजारी जालन्याला लागून दरेगाव म्हणून गाव आहे या ठिकाणी आमचे बाळू भाऊ तिरुखे आईंदे भाऊ या मंडळींनी गावकऱ्यांनी सत्कारचं आयोजन केलं होतं परंतु उद्या एखाद्या वेळेस वापगावला जाण्याची शक्यता आहे म्हणून मी विनंती केली की तुम्ही तीनचा कार्यक्रम दोनला करावा आणि आम्ही रात्री म्हणजे मुंबईच्या ट्राफिक मध्ये फिरून मुंबईच्या बैठका आटपून दोन वाजता रात्री आम्ही घरी पोहोचलो दोन वाजता घरी पोहोचल्यानंतर आपण पाहू शकता ही गाडी या ठिकाणी फोडलेली आहे आणि दुर्दैवाशी ज्याने ही गाडी फोडली तो धनगरच आहे आणि ज्या गावात हा कार्यक्रम ठेवला त्या गावात हे आमचे धनगर बांधव आहेत हे मराठा बांधव आहेत यांची माझी खरं म्हणजे काही ओळख नाही आहे आम्ही याच्या अगोदर कधी भेटलेल नाही एकमेकांना आमचा रामराम नाही परंतु हे धनगर बांधव आमचे ते म्हटले गावात कार्यक्रम घ्यायचा तर आमचे मराठा बांधव सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून आले किंवा दीपक बहुत चांगलं काम करतात आणि जर आपल्या गावात दीपक बोवेत असतील तर आम्ही त्यांचा सत्कार करू आणि अशा पद्धतीनं आज आम्ही त्या सत्काराला जायच्या हो नियोजनात असताना यांच्याच दरे गाव गावच एक नादान माथे फिरवा आणि अंध भक्त पोरगा आहे मी आज पहिल्यांदा त्याला हे शब्द वापरतो खरं म्हणजे मी त्याला आतापर्यंत माझ्यापेक्षा वयानं लहान आहे पण त्याला प्रत्येक वेळी ज्या वेळेस मी बोललो असेल त्याला भाऊ म्हणून शब्द वापरलेला आहे मी आजपर्यंत त्या मूर्खाविषयी एक शब्द कधी निगेटिव्ह कुठं चुकीचा वापरला नाही तो रावसाहेब दानवे पाटील केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि त्यांचे बंधू भास्कर आबा दानवे जे या जिल्ह्याचे मोठे नेते भाजपचे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे रावसाहेब दानवेंच्या आणि भास्कर दानवेंच्या नजरेमध्ये हिरो होण्यासाठी त्यांना हा पराक्रम केलेला आहे रावसाहेब दानवे आणि भास्कर दानवेंनी एकदा हे एक क्लिअर करावं की तो यांचा कार्यकर्ता आहे की नाही आता कुणाच्या सांगण्याहून त्यांना हा पराक्रम केला हे तो पोलिसांना सांगेल या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहेत परंतु अशा गिदड धमक्यांना आणि अशा या कुत्र्यांना आम्ही घाबरत नाही आम्ही समाजासाठी जगणारे लोक आहेत मरणार कधी त्यानं आम्हाला धमकी दिली मला धमकी दिली सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या बांधवांना ते माहितीये आम्हाला फक्त असं वाटलं होतं तो त्याच्या गावामध्ये गाडीवर दगड मारेल पण त्यानं अंधारात येऊन या ठिकाणी दगड मारला याच्यावर त्याची लायकी कळती कारण गावातल्या आमच्या बांधवांनी त्याला सांगितलं होतं की तू रस्त्यात येऊ नको आणि दीपक भाऊची गाडी फोडायच्या धमक्या देऊ नको हे मराठा बांधव आमच्या सोबत यांनी सांगितलं की तुला काय तू तु गावात जर दीपक भाऊला काही केलं दीपक भाऊ आपल्या गावात पाहुणे तू याद राख आणि त्यानं रात्री अंधारात येऊन हा ये ना सारखा या ठिकाणी हा पराक्रम केलाय ही गाडी फोडल्यानं आम्ही घाबरन त्याला असं वाटत असेल किंवा त्याच्या बापाला वाटत असेल तर आम्ही कुणाच्याही बापाला न घाबरणारी माणसं आहोत त्याच्यामुळं त्या नालायकाने किंवा त्याच्या बापाने सुद्धा आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करू नये आम्ही सत्याच्या वाटेवर हो आहोत सत्याची लढाई लढतोय हा एक पराक्रम झाला खरं म्हणजे आता हे पोलीस प्रशासनाला आम्ही भेटून बोलणार आहे मला चार दिवसापूर्वी फोन सुद्धा आला होता संरक्षणाच्या बाबतीमध्ये हे आमचे बांधव म्हणाले की आम्ही पोलिसांना विनंती सुद्धा केलेली होती संरक्षण पाहिजे संरक्षणाची आम्हाला गरज नाही आम्ही ते घाबरतही नाही उद्या मारणारे आज मारणारे कधीतरी माणूस मारणारच इथं काही अमृत पिऊन आम्ही आलेलो नाहीये पण आम्ही काही चुकीचं जर करत असेल कुणाविरुद्ध चुकीचं बोलत असेल तर मग अशा घटना घडल्या पाहिजे आम्ही कुणाविषयी चुकीचं बोलत नाही विनाकारण कोणाचं नाव घेत नाही अशा घटना घडल्यानी पाहिजे माझे रावसाहेब दानवे पाटील माजी, माजी केंद्रीय मंत्री आणि भास्कर आबा दानवे यांना विनंती आहे की तुम्ही एकदा हे जनतेसमोर येऊन सांगितलं पाहिजे की तो नालायक कृष्णा गायकी नावाचा कार्यकर्ता तुमचा आहे का तुम्ही त्याला एकाला सांगितलंय एका नाही सांगितलंय हे एकदा तुम्ही जनते समोर येऊन सांगितलं पाहिजे बांधवांनो आम्ही फिरतोय सत्याच्या रस्त्यानं असल्या गिदळाला घाबरणार नाही धन्यवाद साथ दीपक भाऊ